एक विचारू, तुम्हाला कधी असं वाटतं का की आपण जसं आयुष्य जगतो त्याच्यापेक्षा एक स्टेप आपण थोडंसं चांगलं जगू शकलो असतो किंवा जगू शकतो? यासाठी काय करता येईल? तर यासाठी मला पुस्तक वाचता येईल. जी सक्सेसफुल माणसं आहेत या जगात त्यांनी त्यांचे अनुभव या पुस्तकांमध्ये लिहिलेले असतात. या पुस्तकांचाच अनुभव आपल्याला ह्या आपल्या सगळ्या सिरीजमधनं घ्यायचा आहे, या आपल्या चॅनलवर घ्यायचा आहे. या पुस्तकांमध्ये त्यांनी त्यांचे अनुभव सांगितलेले असतात. आपल्याला आत्मविश्वास वाढवायचा असेल, आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल, आपल्याला लोकांमध्ये बोलायचं कसं हे माहिती करून घ्यायचं असेल तर आपल्याला पुस्तकं वाचायला हवेत. निदान आपल्याला रात्री झोपताना पाच ते दहा मिनटं कमीत कमी दोन पानं तरी वाचून झोपायला पाहिजेत. आपल्याला कधी कंटाळा आला तर शिवाजी महाराजांची पुस्तकं वाचा, एखादी प्रेरणा देणारी पुस्तकं वाचा, गोष्टींची पुस्तकं वाचा, पण काहीतरी रोज वाचा. ते आपल्यासाठी गरजेचं आहे. कारण ह्याच्यामुळे काय होतं की ह्या पुस्तकांमधनं आपण आपली विचार करण्याची पद्धत बदलू शकतो. आपल्याला चुका काय नाही करायच्यात ते कळतं. आपला सगळ्यात भारी म्हणजे आपण स्वतःशी एका वेगळ्या प्रकारे जोडलं जातो. आपली स्वतःला एक वेगळी ओळख होते. काय माहिती त्याच्यातनं आपल्या वेगळ्या काही कलागुणांना वाव मिळू शकतो, काही नवीन गोष्टी सुचू शकतात. म्हणून आपल्याला पुस्तक वाचणं गरजेचं आहे. आपल्याला जर आपलं आयुष्य ह्या पायरीवरनं जर ह्या पायरीवर न्यायचं असेल तर आपल्याला पुस्तक वाचण्याशिवाय पर्याय नाही. मग ते कुठल्याही रूपातली असतील, हार्ड बुक असतील, पेपर बुक असतील किंवा ई बुक असेल किंवा ऑडिओ व्हिज्युअल असेल, काही असेल. धन्यवाद.